काल आहे ना किंक्रात होती, त्याच्यामुळं मी काहीच बोलले नाही. मला फार उचकवण्याचा प्रयत्न केला, कारण वर्षभर माझ्या मागं मग कटकट लागली पाहिजे. हो, मी हिंदू धर्मात जन्म घेतलेला आहे, काही गोष्टी रूढी परंपरा मी जाणते आणि मानते. तर करिश्मे मागं ना पुढं आणि चाल तडतड बरं का. तू त्या पोरीला विकलं आणि तूच त्या पोरीची पुन्हा पुन्हा बदनामी करते. पुन्हा लक्षात ठेव, तुझ्या मा तुझ्या मागं जी विकृत बुद्धीची बाई आहे ना, ती पण तुला वाचवू शकणार नाही. हा संगीता वानखेडेचं चॅलेंज आहे बरं का हे तुला. आता तुला दाखवते मजा काय आहे ती, आता तुला दाखवते काय आहे ते, आणि ते पण कायदेशीररित्या, कारण तुझ्या मागं ती बाई आहे आणि माझ्या मागं संविधान आहे. ठीक आहे ना, मी संविधानाची पुजारी आहे. दुसरा विषय, तर बाई तू म्हणती की तसा काहीच विषय नव्हता, ही बदनामी करतीये त्या पोरीची. मी ते सिद्ध करून दाखवते तुला. काजल पुणेकरच्या इथं तिला मदत करण्यासाठी तू मला का पाठवली होती, तू का कशासाठी मला तिथं पाठवली होती? म्हणजे तुम्ही लोकांनी ख खोटं जाळं विणायचं आणि त्या जाळ्यातमध्ये मला अडकवायचं, आणि ज्या वेळेला मी खरं बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, खरं जनतेसमोर सांगण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेला मी खोटं बोलते. तो पैशाचा मॅटर होता. अरे तुझ्या पोरीची शपथ घेऊन सांग की तो पैशाचा मॅटर होता. मी माझ्या पोरींची शपथ घेऊन सांगते की तो मॅटर लफड्याचा होता, तो मॅटर कुणाच्या तरी संसार उद्ध्वस्त करण्याचा होता. घे तुझ्या पोरीची शपथ. अगं जरा तरी खरं बोल ग, जरा तरी खरं बोल. अगं बाई म्हणून जन्माला आली ना, काय सुपर्णखासारखे करतीये चाळे, मंथरा दाशी, काय काय उपमा द्याव तुला. आणि म्हणे तिने तीन लग्न केले. मला गरज नाही, लक्षात घे. परंतु तू म्हणती ना तीन लग्न केले, चल मी शंभर लग्न केले, काय म्हणणं आहे तुझं? मला गरज नाही, तू लावलेत माझे म्हणजे झालं, अशातला भाग नाही आहे. मी काय आहे मला माहिती आहे. तू कितीही प्रयत्न केले ना मला बदनाम करण्याचे, तरी ती बद